नमस्कार, मी श्रद्धा आणि आज आपण आलो आहोत Bhaktimay pravasच्या नवीन प्रवासामध्ये. जसं की थंबनेलवरून तुम्हाला कळालंच असेल की आजचा प्रवास आपला हा श्री तुळजाभवानी जवळ आहे. तर चला बघूया. जसं की जर तुम्ही बघत आहात की हा जो गणपती आहे हा उजव्या सोंडेचा गणपती आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कालापासून हा गणपती इथेच आहे.
गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन झाल्यानंतर आपण येऊन पोहोचतो मुख्य दरवाजाजवळ, जिथे मुख्य दरवाजापासून सगळेजण दर्शनाच्या लाईनीकडे जातात. सगळेजण चौकडीचं दर्शन घेऊन आत जातात. जसं की तुम्ही समोर बघू शकता, डाव्या हाताच्या बाजूला दर्शनाची लाईन चालू होते. जसं की तुम्ही समोर जे बघताय ना, इथे इथे तुम्हाला अंगारा भेटतो घरी घेऊन जाण्यासाठी. आणि जसं की त्या दिवशी दर्शनासाठी भरपूर लोकांची लाईन होती, भरपूर गर्दी होती. तीन मजल्यांच्या दर्शनासाठी इथं आपला ही रांग आहे. आणि जसं की तुम्ही इथे बघू शकता, प्रत्येक भक्तजन ब- मोठ्या भक्तिभावाने देवीच्या दर्शनासाठी लाईन मध्ये उभे असतात. आणि इथे आपण येऊन पोहोचलो आहोत देवीच्या गाभाऱ्यामध्ये. गाभाऱ्यामध्ये खूप छान असं थंड वातावरण आहे. मंदिराच्या बाहेरच्या परिसरामध्ये छोट्या छोट्या देवी देवतांच्या मूर्त्या सुद्धा ठेवलेल्या आहेत. इथे गोंधळ करण्यासाठी सुद्धा जागा आहे. तर प्रत्येक भक्तजन देवीची मनोभावे पूजा करतात. आणि जसं की मी तुम्हाला सांगितलं की इथे मार्केट.
तर हा होता आपला आजचा शूट तुळजाभवानी आईच्या मंदिरातला अनुभव. कसा वाटला मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. Thank you so much.